पाचवा जो अवतार आहे तो वामन अवतार. सगळ्या देवतांना भय निर्माण झालं. मग इंद्राचं राज्य बळकावून बळकावत असताना मग त्याच्या त्याच्यासाठी जो घेतलेला अवतार आहे तो स्वतः भगवंत वामन वेशामध्ये दोन पावलातच त्याचं मृत्यू लोकाचं स्वर्ग लोकाचं संपवलं सगळं राज्य दोन पावलात. आता म्हटले तिसरा पाय ठेवायचा कुठं? जागाच नाही ठेवण्याकरिता. तिसरा पाय कुठं ठेवा म्हटले? डोक्यावर ठेवा. कल्पना करा, एवढं जर मागण्याकरता कलियुगात आता एखादा आला असता देव, कुणी जरी आले असते आणि एवढं जर मागितलं असतं, दोनच वरामध्ये जर सगळं आपलं संपून टाकलं असतं आयुष्य, आणि तिसरं वर देण्याकरिताही जर देणाऱ्या दात्याजवळ काही नसतं तर कलियुगातला दाता म्हटला असता, जर देव म्हटला असताना तिसरा पाय कुठं ठेवू, तिकडं चुलीत ठेवू म्हटला असता. पण राजा हा बळी राजा आहे. दानशुरामध्ये त्याचा क्रमांक आहे. दानशुरामध्ये त्या बळी राजाने म्हटले पाय ठेवायसाठी तिसरी जागा नाही ना, तू डोक्यावर ठेव म्हणले मस्तकावर. तुका म्हणे बळी जीव दिला पायातळी. आणि त्याचा द्वारपाल बळीराजाची अशी अवस्था केलेली आहे वामन भगवंतानी. घाम फुटला त्या बळीराजाची आई पाहिल्यानंतर. त्यावेळेस ती काय शाप देईल म्हणून भगवंताला घाम फुटलेला आहे. त्यावेळेस ती म्हणते भगवंताला, मी शापही देण्याकरिता आले नाही, पण माझ्या मुलाचा पराक्रम सांगण्याकरिता मी इथं आलेले. त्यावेळेस ती म्हणते की माझा पती ज्यावेळेस वारला त्यावेळेस त्या त्याचा गर्भ माझ्या उदरामध्ये वाढत होता बळीचा, त्यामुळं मी सती गेले नाही. त्यावेळेस पतीच्या पाठीमाग सती जाण्याची जी पद्धत आहे, पोटात बळीचा गर्भ असल्यामुळे मी सती गेली नाही. त्यावेळेस ती म्हणते माता बळीची आई, भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया कि प्रभु पसारे हात. अरे म्हणजे असा मी माझ्या उदरामध्ये पुत्र जन्माला आणला, ज्या जगानं देवा पुढे हात पसरावेत त्या देवानं माझ्या मुला पुढे हात पसरावेत, ह्या पुरुषार्थ आहे. केली कोणत्या अवतारामध्ये? परशुराम अवतारामध्ये. परशुरामाच्या नंतरचा अवतार जो सातवा आहे, आज ज्यांचा आपण जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करतो, जयंती साजरी करतो, त्या प्रभू रामचंद्राचा अवतार हा सातवा आहे. हा आपण चरित्रात पाहणार आहोत. आठवा जो अवतार आहे तो भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा आहे. आठव्या अवतारामध्ये त्यांनी काय केलं? एका कामासाठी आले पण अनेक काम करून गेले. हा अवतार कृष्ण परमात्म्याचा आहे. एक कार्यार्थमागत्यम.
कोटिकार्यंचकार हो. एका कामासाठी आले आणि कोट्यावधी काम करून गेले. हा परिपूर्ण अवतार कृष्णाचा. विठाला विठाला. जो अवतार आहे तो कली अवतार. हा कधी होणार आहे? कलियुगाच्या शेवटी होणार आहे. भगवंताचा अवतार शेवटी असतो. भगवंताचा अवतार शेवटी असतो आणि ज्या युगात आला त्या युगाचा शेवट असतो. विठाला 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 विठाला.